संजय राऊतांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निशाणा साधलाय. बावनकुळे म्हणजे कालबाह्य झालेला ढब्बू पैसा असं म्हणत बावनकुळेंवर राऊतांनी पातळी सोडून टीका केली आहे. बावनकुळे म्हणजे कालबाह्य झालेला ढब्बू पैसा, संजय राऊतांची पातळी सोडून बावनकुळेंवर टीका.
बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढब्बू पैसा आहे. बरोबर का? बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढब्बू पैसा आहे. आता या ढब्बू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाजतंय, तर त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्यावे.
ढब्बू पैसा हा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांनी सुरू केलेलं नाणं आणि त्याचा अपमान किंवा त्या पैशाचं किती महत्व या औरंग्याचा वंशज असलेल्या संजय राजाराम राऊतला आहे, याचं उत्तम उदाहरण आज त्यांनी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे.